नमस्कार. कधी कधी म्हणतात ना, आपला काळ चांगला नसला ना की चांगली माणसंसुद्धा आपल्याकडे त्यावेळेला वाईट वागतात. तसा तो अनुभव एक मला माझ्या ऑफिसमध्ये आला. मी नुकतीच केमोतून वगैरे उठली होती आणि स्वतःला मला लाचार बनवायचं नव्हतं, त्यामुळे मी मी घरून निर्णय घेतला की नाही, आता मी हळूहळू कामाला जायला सुरुवात करीन, मला प्रयत्न करेन. कर आणि मग मी पाच सहा महिने म्हणजे जोपर्यंत शेवटचा केमो झाला आणि मी नोकरीमध्ये रिझ्यूम झाले. थोड्या रजा बाकी असतानासुद्धा की नाही, आपल्याला आपण खूप अजून मनाचं जर आपलं धैर्य नाही मिळवलं तर आपण पुन्हा असंच लोळून राहू म्हणून. आणि माझं मला जिथे जिथून मी रजेवर गेली होती तिथ तिथेच मला पाठवण्यात आलं. आणि त्या साहेबांना माझं काम आवडायचं, त्यामुळे मला त्यांनी खूप छान अकॉमोडेट करून घेतलं. आमचं छान चाललं होतं. पण माझे माझा तो काळच वाईट होता. माझ्या ॲडमिनिस्ट्रेशनमधून काय झालं माहीत नाही, चांगलं सगळं व्यवस्थित होतं. माझे पूर्ण तिथे तीन चार वर्षाची नोकरी झाली नव्हती, म्हणजे माझी खरंच बदली करायची गरज नसताना अंधेरी इथे नवीन कोर कोर्ट उघडलं म्हणून मला तिथनं चालू कोर्टातून उचलून मला अंधेरी इथे अगदी कसलीही व्यवस्था नसलेल्या कोर्टामध्ये पाठवलं. खरं सांगायचं तर ते साहेब खूप चांगले होते, खूपच चांगले होते, पण माझा काळ वाईट होता. आणि मला कधीकधी खूप ऑफिसमध्ये गेल्यावर वॉमिटिंगसारखं व्हायचं, कधी चक्कर आल्यासारखं व्हायचं. तर त्या साहेबांनी मला पहिल्यांदा जेव्हा जरासा त्रास झाला तेव्हाच सांगितलं सरळ की तुम्हाला काम काम झेपत नसेल तर घर घरी राहा, ऑफिसमध्ये येऊ नका. मला खरं सांगू, आतनं मी खूप तुटले, खूप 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 तुटले, खूप रडायला आलं. आणि घरून म्हणत होते की तू हवेत रजा घे किंवा नोकरी सोड, पण मा मलाच माझं स्वतःला एकदम फिजिकली फिट करायचं होतं आतून आणि मेंटली, म्हणून मग मी रिझ्यूम झाले होते. आणि चारच दिवसाने <laughs> आमच्या ऑफिसमधल्या दुसऱ्या एका म्हणजे एकदम तरुण हिला सर्दी झाली आणि ती चार पाच शिंका द्यायला लागल्या. आणि त्या साहेबांनी मला बोलवलं आणि सांगितलं तिचं काम कर <laughs> आणि तिला सांगितलं जा तू आराम कर. मला त्यावेळेला इतकं काय क आणि मी स्टेनो होती, म्हणजे मला तिचं काम करायला सांगून तिला आराम द्यायच्या मागे त्यांचं काय लॉजिक आहे हे मला कळलंच नाही. आणि पण मी सांगते ते खरोखर देवाने ती त्यावेळेला माझी घेतलेली परीक्षा होती. तिथून जी मी घडत गेले एकदम स्वतःला, हे असे परिस्थिती येणारच, आपल्याला माणसं तोडायचा प्रयत्न करणार, आपल्याला आपलं आपण सिद्ध व्हायचं आहे, हे माझ्या मनात घडत गेलं. आणि अशा बऱ्याच दोन चार प्र खरंच सांगते, तो व्यक्ती म्हणून तो माणूस आणि त्याची काम करायची पद्धत मला खूप आवडली. त्यावेळेला माझा काळ बरोबर नव्हता आणि त्या माणसाकडून मला खूप त्रास झाला. आणि माझी एक मैत्रीण मला नेहमी सांगायची, अगं कधी कधी ना काळाबरोबर आपले आणि त्या माणसाचे स्टार्स जर का एक एकमेकांच्या विरुद्ध असेल ना, कितीही तो माणूस, तू कितीही चांगलं काम करतो, तुला नावच ठेवणार. ते म्हणतात ना असं वैर असलेले <laughs> राशी, तसं काहीतरी असणार त्यांचं, त्या साहेबांचं आणि माझं. आज आज सांगताना मला हसायला येतं, पण त्यावेळेला अक्षरशः मला रडायला यायचं. आणि आपण हरायचं नाही, आपण रडायचं नाही ह्या ह्याच्यामध्ये आत माझा आर माझ्या कॅन्सरकडे दुर्लक्ष झालं आणि जिद्दीकडे लक्ष जास्त गेलं. म्हणजे मी ते पण मी सकारात्मक घेते की देवाने मला त्यावेळेला ती सकारात्मकता दिल्यामुळे नाही आपण म्हणजे त्यावेळेला मला तिथे त्रास झाला तरी मी दाखवायची नाही की मला आता मळमळतंय, मला हे होतंय. मी वेगळं कारण सांगायची, पण मी आरोग्याचं कारण सांगायची नाही की पेपर संपलाय, मला एक पेपर घेऊन यायचं आहे, असं सांगून मी तिथून उठून जायची. पण मी कधीही मला मळमळतंय म्हणून किंवा मला त्रास होतोय, मला चक्कर येते हे नाही दाखवायची. एक ही जी स्वतःला उभारी करायची मला जिद्द ना <laughs> त्या माणसाने केलेल्या, म्हणजे माझ्या मला तू रजा वाढवा आणि घरी बस म्हणणार आणि दुसरीला फक्त दोन शिंका आल्यावर जा बाई तू आराम कर म्हटलं, आणि यंग तरुण बाईला तिथून जे मला जिद्द निर्माण केली आणि त्यामुळे माझं मात्र फायदा झाला. मी माझं आरोग्य दुर्लक्ष, म्हणजे मी स्वतःला कुरवाळत नाही बसले, मी स्ट्रॉंग होत गेले. <laughs> आणि मला त्याबद्दल मी त्या साहेबांचे पण खूप ऋणी आहे. त्यांनी मला त्यावेळेला त्यांना तशी बुद्धी झाल्याबद्दल खूप चांगलं झालं आणि म्हणून मी खूप आज ही ग दोन हजार दहा अकराची गोष्ट आहे, आज दोन हजार पंचवीसला मी एकदम ठणठणीत बरी आहे. <laughs> मी आपल्या सगळ्यांची खूप आभारी आहे.